मुर्दाबाद मुर्दाबाद, इलेक्शन कमिशन मुर्दाबाद अशा घोषणा देत सांगली जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील यांच्या नेतृत्वाखाली स्टेशन रोडवरील कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे निदर्शने करण्यात आली. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी इलेक्शन कमिशन आणि युती सरकारवर तीव्र शब्दात टीका केली. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये निवडणूक आयोगाच्या कृत्याविरोधात लोकशाहीचे रक्षण तसेच मतदारांच्या हक्कासाठी या पार्श्वभूमीवर निदर्शने करण्यात आली. यावेळी माजी आमदार ऋतुराज पाटील, शहराध्यक्ष सचिन चव्हाण, इचलकरंजी शहराचे शहराध्यक्ष शशांक बावचकर, सूर्यकांत पाटील, वसंतराव प्राध्यापक वसंतराव कांबळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
कमिशन चले जाओ, चले जाओ, चले जाओ. इलेक्शन कमिशन हाय हाय, इलेक्शन कमिशन हाय हाय, इलेक्शन कमिशन हाय हाय, हाय हाय, इलेक्शन कमिशन हाय. इलेक्शन कमिशन मुर्दाबाद, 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 इलेक्शन कमिशन मुर्दाबाद.
हेराफेरी करणाऱ्या निवडणूक आयोगाची
आमचा पराभव झालेला आहे आणि आम्ही तो मान्य करतो. आणि ह्या पराभवाचं कारण आम्ही देत असताना आम्ही अंतर्गत चर्चा केलेलीच आहे, तर त्यातलं हेही कारण आहे की आमचे उमेदवार आपापल्या मतदारसंघात ज्या वेळेला भाजप मतदारसंख्या वाढवत होती, आपल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं मतदारांची नावं कमी करत होती, त्यावेळेला आपण दक्षता ठेवणं गरजेचं होतं. आम्ही ती ठेवली नाही, हे आम्ही मान्यच करतो. हे पराभवाचं प्रमुख कारण आहे आणि म्हणून आम्ही सांगतो की हे इलेक्शन कमिशनवर आम्ही चुकून विश्वास ठेवला की ही प्रक्रिया ते कुठलाही राजकीय दबाव न आणता पार पाडतील, मात्र ते झालेलं नाही आणि त्यामुळे त्या ठिकाणी आमचा पराभव झाला. आणि आम्ही शांत होतो असं नाही, आम्ही प्रत्येक उमेदवारांना पक्षातर्फे कळवलेलं की तुम्ही ह्या ठिकाणी जरा दक्ष राहिलं पाहिजे, तिथं आपण कुठेतरी कमी पडलो. शासनाने त्या ठिकाणी जे BLO त्यांच्या मार्फत नेमले होते त्या जास्त शासकीय कर्मचारीच होते, खालच्या श्रेणीतले कर्मचारी होते, त्यांचाही वापर दुरुपयोग झाल्याचं काही घटना पक्षाकडे आलेल्या आहेत. ह्या BLO नेमलेले अधिकारी मतदाना दिवशी हे मतदान केंद्राच्या आवारातच होते आणि त्यांना तो अधिकार दिला गेला, तोही चुकीचा आहे. तक्रार होती की महिला मतदानाला जात असताना त्यांना सुद्धा कुणाला मतदान करावं हे त्या BLOकडनं पण सांगण्यात येत होतं. या सर्व गोष्टीत आम्ही कुठेतरी कमी पडलो हे आम्ही मान्य केलं पाहिजे म्हणून आमचा पराभव झाला. मात्र इलेक्शन कमिशननी पारदर्शकता जी पाळली पाहिजे ती पाळली गेली नाही. त्यांचं जर प्रेस कॉन्फरन्स पाहिली आयुक्त ह्यांनी तांत्रिक उत्तरं दिली पाहिजेत. त्यांची उत्तरं ही भाजपच्या प्रवक्त्याप्रमाणे उत्तरं येतात. आम्ही एक तांत्रिक प्रश्न विचारलाय, 5 ते 6 तुम्ही सांगता 76 लोकांनी मतदान केलं, ते म्हणतात 1 लाख बूथ आहेत आणि त्यावेळी झालं असेल, आमची हरकत नाही. पण तुम्ही जर 5 ते 6 नेमकं मतदान झालं किती, वाढीवमध्ये 6 ते 7 झालं किती, ते म्हणतच नाहीत की वाढीवमध्ये झालंय, ते म्हणतात 5 ते 6 मध्येच मतदान झाले आणि ते 76 लाख मतदान त्या ठिकाणी झालेलं आहे. ते म्हणतच नाहीत वाढीव आहे. जर वाढीव वेळेत झालं असेल तर वाढीव वेळेत किती झालं, कुठल्या कुठल्या बूथवर तुम्ही वाढीव ठेवलं, त्या प्रत्येक बूथवर 6 ते 7, 7 ते 8, 8 ते 9, 12 पर्यंत चालू ठेवलं का मतमोजणीपर्यंत तुम्ही चालूच ठेवलं होतं? बऱ्याच ठिकाणी मशीनमध्ये सुद्धा आम्ही त्यांना ते तांत्रिक प्रश्न काय विचारायचा अडचण नाही की एक मशीन 100% 99% बॅटरी दाखवते, एक मशीन 63% बॅटरी दाखवते. मग ही मशीन रिचार्ज करण्यात आली होती का? मग आली होती तर त्यावेळेला कुणाच्या सह्या घेतल्या होत्या का? ह्याचं उत्तर देत नाहीत. हे म्हणतात ना काय काय मशीन बॅटरी 100% टिकते, पण कशी टिकली, राहिली कशी, ह्याचं स्पष्टीकरण. तांत्रिक जर उत्तर द्यायचे असेल तर हे तांत्रिक उत्तर आहे, ते द्या आम्हाला डिफाईन करून की का एक मशीन 50% बॅटरी पण खाली येते आणि दुसरी मशीन एक काहीच खाली येत नाही, 100% दिवसभर 10-12 तास बटणं दाबून दाबून लोक बटणं दाबायला लागले, आवाज यायला लागला, बीप यायला लागला, सगळं चालू आहे, प्रिंट व्हायला लागलं, पण बॅटरी कमीच झाली नाही. हे स्पष्टीकरण त्यांना देता आलेलं नाही. आम्हालाही ह्या इलेक्शन कमिशनवर विश्वास ठेवायचा आहे, मात्र ही जर पारदर्शकता त्यांनी नाही पाळली तर आमचाच नव्हे तर सामान्य माणसांचा सुद्धा पूर्णपणे ह्या इलेक्शन कमिशनवरनंच आणि लोकशाहीवरनंच विश्वास उठून जातो.